इचलकरंजी महानगरपालिकेची निवडणूक पार पडत असताना संध्याकाळी साडेपाच वाजता मतदानाची प्रक्रिया पूर्ण पार पडली. पण आपण बघितलं प्रभाग क्रमांक नऊ मध्ये आंतरभारती शाळेमध्ये जवळजवळ वीस मतदारांना आत घेतल्यानंतर साडेपाच नंतर मतदानाचे त्यांना टोकन देण्यात आलं, पण आता पेट्याही सील करण्यात आलं असं मतदान अधिकारी सांगतायत. आपल्याबरोबर काही मतदार राजे आले, त्यांना साडेपाच नंतर मतदान कसं करावं, साडेपाच नंतर टोकन असलं तर घेतलं. काय सांगाल ताई तुम्ही, मतदानाला तुम्हाला टोकन दिले पण तुम्हाला मतदान होत नाही, काय सांगाल?
मी तीन वाजल्यापासून इथं येऊन थांबले सर.
हा
पहिला इथं आली, त्यांची प्रोसिजर अशी होती की त्यांनी टोकन द्यायला लागले.
हा
ठीक आहे म्हटलं. त्यांनी टोकन घेताना ही चिठ्ठी स्लिप म्हणतात त्याला, ही तर बघितली असणार आहे, ह्याच्यावर क्रमांक किती
हा
वाचली जा वाचायला पाहिजे ना.
आहे हा तर बघितला असणार आहे, त्याच्याशिवाय त्यांनी मला असे टोकन दिलेलं आहेत काय?
हा हा
तर त्यांनी इथं मी तासभर थांबून परत आणि त्यांनी मला दोन तास त्या रांगेमध्ये थांबवलं.
हा
त्या रांगेमध्ये मी सात वाजता तिथं जाऊन पोहोचले, माझे दोन लहान मुलं सोडून सात वाजेपर्यंत थांबलं.
हम्म
त्यांनी म्हटले नाही, हे चुकीचं आहे तुमचं, तुम्ही एकशे बासष्टला चेक करा. एकशे बासष्ट वाले म्हटले एकशे नऊला येऊन चेक करा. आणि आता म्हणायला लागलेत की इथं बंद झाले. आणि बंद झाले म्हणायच्या अगोदर इथं अजून शंभर दीडशे जण बाहेर चालू असताना, दोन बूथ चालू असताना तिसरं बंद त्यांनी केलं. मग हे कुठंपर्यंत बरोबर आहे सर?
म्हणजे तुम्हाला मतदान होणार नाही असं सांगितलं.
असं सांगितलंय मतदान होणार.
हा, काय सांगाल दादा, तुम्हाला तुम्हाला हीच परिस्थिती आहे?
ही सेम हे हे बघा, हे टोकन हे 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 टोकन दिले आणि जे का प्र प्रभाग आहे नाही एक दोन तीन चार ते आपल्याला व्यवस्थित त्यांनी त्यांच्या प्रशासनाने आपल्याला व्यवस्थित काही सुद्धा सांगितलं नाही, त्यामुळे हा विलंब खोळंबा झाला.
ते दाखवा, काय टोकन दिलंय? म्हणजे सुजाण नागरिक आहे, तुम्हाला मतदान करता येत नाही, ते चार चार तास रांगेत थांबून.
आम्हाला असा दिलासा
हा, काय सांगाल?
मग तेच म्हणाले आम्हाला वाचता येत नाही.
हा हा
ज्यांनी लिहून दिलंय आम्हाला त्यांनी तर आम्हाला बरोबर सांगायला पाहिजे ना. यांनी दुसरी कुपनं असली दिली, तिथं लाईनला उभा राहिले तीन पासून उभा राहून मग आता नंबर आला, त्यांनी म्हणाले की इथं हे होत नाही.
हा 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 मग आता तुमचं मतदान होऊ शकत नाही,
आम्हाला आता मतदान करायचं नाही, इथनं जायचंच नाही तर जाणारच नाही.
मतदान करू केल्याशिवाय जाणार नाही.
झालंच पाहिजे आमचं.
आणि ही
काय सांगाल तुम्ही उमेदवार आहे, काय सांगाल?
हे बघा, आता ही जी पद्धत आहे,
नियोजनाची चूक नाही.
थोडं बोलू नका.
टोकन दिले, टोकन दिलेल्या त्यांनी स्वतः सांगितलं की टोकन दिलेल्यांनी सगळ्यांनी मतदान झाल्याशिवाय आम्ही मशीन्स क्लोज करणार नाही. ती त्यांची चूक आहे. बाहेर टोकन किती आहेत त्यांनी चौकशी करायला पाहिजे होतं, उमेदवारांना सांगायला पाहिजे होतं, उमेदवार प्रतिनिधींना सांगायला पाहिजे होतं की आम्ही मशीन क्लोज करायला लागलोय, तुमच्यातले कोण राहिलेत काय. त्यामुळं या आमच्या टोकन दिलेल्या मतदारांचं मतदान झाल्याशिवाय आम्ही सुद्धा इथनं हलणार नाही.
काय सांगाल शब्द?
ह्या आता पण जे स्लिपा दिल्यात त्यांचं मतदान पूर्ण व्हायलाच पाहिजे. कारण कसं आहे, प्रशासनाचं स्लिप नंबर व्यवस्थित नाही. काय जे विधानसभेचं मतदान केंद्र नंबर आहे आणि नगरपालिकेचं
म्हणजे मतदान झालं नाही जोपर्यंत यांचं मतदान होतं तुम्ही उमेदवार सगळे हलणार नाही.
होत नाही. हलणार
आपण जर बघितलं तर इचलकरंजी महानगरपालिका निवडणूक पार पडत असताना संध्याकाळी साडेपाच नंतर जवळजवळ पंचवीस ते तीस उमेदवार मतदार राहिले मतदान राहिले आणि उमेदवारांनी सुद्धा असा हे घेतले की जोपर्यंत मतदान होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. आता वाजलेत रात्रीची आठ, जोपर्यंत मतदान होत नाही तोपर्यंत हलणार आहे. Cameraman Rohan Sami, Sainath Jadhav, T V nine Marathi, Ichalkaranji.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.